हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया Shiva या मालिकेचा 17 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. लक्ष्मण सकाळी बोलतो की अरे वा, आज काय खास बेत. तेव्हा संपदा बोलते खास बेत, खास डे, आज डंबूचा बर्थडे. व उर्मिला बोलते म्हणूनच आज खास गोड केलंय. तेव्हा कीर्ती बोलते काय उपयोग आहे पण, ज्याचा बर्थडे तो कुठे, आपण फक्त त्याच्या आवडीनिवडी जपतोय. तेव्हा लक्ष्मण बोलतो कीर्ती तो काय कायमचा गेलेला नाही घर सोडून, येईल कधी ना कधी परत. उर्मिला बोलते हो, आणि अगं तो स्वतःला सिद्ध करून येईलच परत, का अशी बोलतेस ग. तेव्हा भाऊ बोलतात सीता आज आपण आशूला भेटून यायचं का? बघ आजचा दिवस आपल्यासाठी आणि आशूसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याला सुद्धा वाटत असेल ना आपण सगळ्यांना भेटावं. कीर्ती बोलते भोळी माया काय आहे ना भाऊ, आता आशूला या घराची या इथल्या माणसांची किंमत नाहीये आणि हे तुम्हाला कोणाला कळत नाहीये. तेव्हा लक्ष्मण बोलतो कीर्ती. तेव्हा कीर्ती बोलते नाही हं काका, मी ह्या वेळेला काही चुकीचं बोलत नाहीये आणि तुम्ही सगळे हे जे काही करतायत ना त्याचा काहीच उपयोग होणार नाहीये. काल रात्री आम्ही त्याला भेटायला गेलो होतो. तेव्हा कीर्ती झालेला सगळा प्रकार त्यांना सांगते. तेव्हा सुहास बोलतो नाही म्हणजे सीताईनी काळजीपोटी ती आशूला गाडी देऊ केली होती, आशूने ती गाडी स्वीकारली असती तर सीताईला तेवढंच बरं वाटलं असतं ना. तेव्हा कीर्ती बोलते सुहास अरे आशूलाच त्यामागची आईची भावना कुठे कळली आहे, आणि ती फक्त ती गाडी नव्हती हं, आईचं आशूवरचं प्रेम होतं ते. हल्ली त्याचा जीव शिवात जडलाय ना, काय तर म्हणे आता माझी क्वीन Shiva आहे, म्हणजे आजपर्यंत ज्या गाडीला क्वीन म्हणत आला त्याची सुद्धा किंमत ठेवली नाहीये आणि ती गाडी सुद्धा आईनेच दिली होती त्याला एवढ्या लाडाने, आणि यावेळेस जे गिफ्ट दिलं ते सुद्धा आईने खूप प्रेमाने दिलं होतं. आईच्या भावनांची सुद्धा कदर केली नाही आशूने. तेव्हा भाऊ बोलतात कीर्ती थांब. तेव्हा कीर्ती बोलते भाऊ असं थांब बोलून विषय थांबत नसतो, माणसांच्या भावना गुंतलेल्या असतात आणि इथे तर आता आईचा जीव गुंतलाय. तेव्हा भाऊ बोलतात बरोबर आहे कीर्ती, पण सीता आशूने का केलं हे समजून घेऊयात ना. तेव्हा सीता बोलते तुम्ही त्याची बाजू घेणार माहितीच होतं मला, पण आज पहिल्यांदा असं होतंय की आशू त्याच्या बर्थडेच्या दिवशी घरी नाहीये, पण त्यालाच त्याच्या माणसांबद्दल काही वाटत नसेल तर. पण या सगळ्यात चूक कोणाची आहे हे मला पक्कं माहिती आहे. आणि सीता डायनिंग टेबलवरून उठून जाते. तेवढ्यात Shiva बाहेर येते आणि आवाज देत असते भाऊ, संपदा, काका. तेवढ्यात सगळे उठून बाहेर जातात. तेवढ्यात भाऊ बोलतात अरे Shiva, संपदा वहिनी करून शिवाच्या गळ्यात पडते. तेव्हा भाऊ बोलतात Shiva तू कशी काय इथे? संपदा बोलते आणि डंबो कुठे नाही आला का? Shiva बोलते नाही आशू नाही आला. तेवढ्यात कीर्ती येते बाहेर आणि बोलते मग तू कशाला आली आहेस? तेवढ्यात लक्ष्मण बोलतो कीर्ती थांब ना, बोलेल ती. तेवढ्यात सीताई पण बाहेर येते. तेव्हा Shiva बोलते तुम्हाला आमंत्रण द्यायला आले. तेव्हा लक्ष्मण बोलतो आमंत्रण कसलं? तेव्हा Shiva बोलते आशूच्या वाढदिवसाचं, आशूचा वाढदिवस आमच्या घरी साजरा करणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज या. तेव्हा कीर्ती बोलते हो येऊ ना, टाळ्या वाजू, हॅपी बर्थडे टू you म्हणू आणि स्वतःचा अपमान करून घेऊ. तेव्हा भाऊ बोलतात कीर्ती एवढ्या प्रेमाने Shiva आमंत्रण द्यायला आली ते तरी समजून घे. तेव्हा कीर्ती बोलते तेच सांगते भाऊ तुम्हाला, तुमच्याच लेकाच्या बर्थडेचं आमंत्रण ही तुम्हाला द्यायला आली आहे, पण काल आम्ही एवढ्या प्रेमाने गेलो होतो तेव्हा काय झालं विसरलीस का? तेव्हा Shiva बोलते हे बघा काल जे काही झालं त्याचं वाईट मलाही वाटलंय. तेव्हा कीर्ती बोलते घ्या सगळं करून नामनिराळं कसं राहायचं ना हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. तेव्हा कीर्ती बोलते आणि कसलं वाईट वाटतं तुला? तेव्हा लक्ष्मण बोलतो कीर्ती कीर्ती ती काय बोलते तू काय, थांब ना जरा. तेव्हा कीर्ती बोलते नाही हो काका, या वेळेला मी बरोबरच बोलतीये.
कारण काल काय झालं होतं ना त्याला ही मुलगी जबाबदार आहे. आता आली आहे सगळ्यांसमोर नाटकं करायला. भाऊ तुमची सून ना खूप नाटकी आहे, प्लीज तिला पाठीशी घालू नका. तेव्हा शिवा बोलते, हे बघा ताई, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण आशूसाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि आजच्या दिवशी त्याची माणसं त्याच्या जवळ असणं खूप महत्त्वाचं आहे. भाऊ अहो काल आशू तुम्हा सगळ्यांना खूप मिस करत होता. सीताई आणि ताई निघून गेल्यावर त्याला खूप वाईट वाटलं, म्हणून सांगते तुम्ही प्लीज सगळ्यांनी या. आणि हे बघा भाऊ, काल जे काही झालं ना ते सगळं माझ्या हातात नव्हतं, तरी पण मी माफी मागते. भाऊ बोलतात, शिवा तू माफी मागू नकोस, काल जे काही घडलं त्यात तुझी काहीच चूक नव्हती, तो आशूचा निर्णय होता, आम्ही येऊ सगळे. तेव्हा शिवा बोलते, सीताई तुम्ही पण या, तुम्ही आलात तर बरं वाटेल त्याला. सीता बोलते, मी येणार नाही. तेव्हा कीर्ती बोलते, आणि जिथे माझ्या आईचा अपमान होतो तिथे मी पाऊलही टाकणार नाही. तेव्हा भाऊ बोलतात, सीता आपणच समजून घेतलं पाहिजेत ना, आपल्या मुलासाठी एवढं तर करूच शकतो ना आपण. तेव्हा शिवा बोलते, हे बघा तुम्ही आलात ना तर तो खूप खुश होईल, तुम्ही त्याला ओवाळलं पाहिजे, तुम्ही ओवाळत ना तर त्याला वाटेल आज त्याचा वाढदिवस आहे. तेव्हा कीर्ती बोलते, तुझ्या काही सांगणाऱ्यांना ना आई. तेवढ्यात शिवा बोलते, हे बघा सीताई, तुमच्या दृष्टीने तो चुकीचा आहे, पण त्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे हे तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही नाही आलात तर त्याला खरंच खूप वाईट वाटेल, त्यामुळे तुम्ही नक्की या. तर सीताई घरात निघून जाते. तेव्हा शिवा बोलते, भाऊ तुम्ही सांगा ना सीताईला, प्लीज त्यांना यायला सांगा आणि तुम्ही सगळे या. भाऊ बोलतात, शिवा मी आता सीताची कुठलीच खात्री नाही देऊ शकत. तेव्हा आशू इकडे ऑफिसमध्ये असतो. तेव्हा आशूला कोणीतरी आवाज देतं, आशू. तेव्हा आशू इकडे तिकडे बघतो, फोनमध्ये बघतो. तेवढ्यात परत आवाज येतो, मिस्टर आशुतोष देसाई. तेव्हा आशू उभा राहतो आणि सगळीकडे बघायला लागतो आणि परत खाली बसतो. तेवढ्यात मांजा त्याला भॉक करून उभा राहतो. तेव्हा आशू मांजाला ओढतो आणि बोलतो, काय करतो इकडे? तेव्हा मांजा बोलतो, काय करतो इकडे म्हणजे? तेव्हा आशू सगळ्यांना बोलतो, सॉरी हां, it's okay, काही नाही. आशू बोलतो, ऑफिस आहे माझं मांजा. तेव्हा मांजा बोलतो, ए मला माहिती आहे ऑफिस आहे. तेव्हा आशू बोलतो, मग इथे काय करतोय सांग मला. तेव्हा मांजा बोलतो, या लब्बाड माणसाचा बर्थडे म्हणून भेटायला आलो त्याला. तेव्हा मांजा आशू बोलतो, काल भेटलास की? तेव्हा मांजा बोलतो, काल भेटलो पण तो ग्रुप इव्हेंट झाला, दरवर्षीप्रमाणे आपण कुठे वेळ घालवला, त्यानंतर तू गुलाबी रंग उधळत होता म्हणून म्हटलं डिस्टर्ब करायला नको. तेव्हा मांजा आशूला बोलतो, लाजतो काय रे, लाजतोय? तेव्हा आशू बोलतो, कळलं कळलं, हळू जरा. मांजा बोलतो, तुला आवडलं नाही का मी इथे आलोय ते? तेव्हा आशू बोलतो, नाही असं काही नाहीये, नाही फक्त मला कसं तरी वाटतंय यार, मी इथे ऑफिसमध्ये बसलोय, दरवर्षीप्रमाणे घरी नाहीये, घरच्यांबरोबर नाही, घरच्यांची आठवण येते आणि त्यात. तेव्हा मांजा बोलतो, आशू हे बघ, घरच्यांची आठवण येते ना मग चांगलंच आहे की, जर नसती आली तर मग प्रॉब्लेम आहे. त्यात आणखी एक गोष्ट सांगतो, बर्थडेच्या दिवशी तू काम करतोय भाई, यापेक्षा चांगली गोष्ट काय आहे? तेव्हा आशू बोलतो, जे काही काल झालं. तेव्हा मांजा बोलतो, सीताई निघून गेली ते डोक्यात आहे का? ऐक मला विचारशील तर हे बघ, आत्ता तू खऱ्या अर्थाने जबाबदार होतोय, सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर घेतोय, हे सगळं नवीन आहे, घरच्यांनी थोडा वेळ देत हे सगळं ते समजून घेतील. पण आज काय आहे, आज आपला बर्थडे, तर असं चेहरा पाडून राहायचं नाही. मग मांजा त्याला उचलून घेतो. तेव्हा आशू बोलतो, इथे नको इथे नको, बाहेर जाऊ बाहेर. ते दिव्या चेहऱ्याला फेस पॅक लावत असते. तेवढ्यात तिला कीर्तीचा फोन येतो.
तेव्हा दिव्या फोन उचलते आणि बोलते, नको त्यावेळी न विचारता कशी कॉल करतेस तू? तेव्हा कीर्ती बोलते, कारण तुझं तुझ्या कामात लक्ष नाही आहे ना म्हणून कॉल केले. तेवढा चंदन येतो आणि चंदन बाहेरच थांबतो. तेव्हा दिव्या बोलते, आता काय झालं? तेव्हा कीर्ती बोलते, काय झालं? शिवा इथे आली होती घरी, हे सगळं चंदन बाहेर उभं राहून ऐकतच असतो. आशूच्या बड्डेचं आमंत्रण घेऊन सगळ्यांना कशी आली ती? तेव्हा दिव्या बोलते, आता मी सगळीकडे कसं लक्ष देणार आहे? एकतर चंदन मला इतकं राबवतो त्याची काही हद्द नाही आहे, अजिबात वेळ नाही आहे मला, मी नाही लक्ष देऊ शकत सगळीकडे. तेव्हा कीर्ती बोलते, ए ऐक ना, काढायचा वेळ, त्याचेच पैसे मोजतेस ना आणि मी त्याचेच पैसे देते तुला. तेव्हा दिव्या बोलते, म्हणजे? तेव्हा कीर्ती बोलते, म्हणजे आम्ही येतोय तिकडे वस्तीत, आम्ही तिथे आल्यानंतर खूप मोठा तमाशा झाला पाहिजे, हे चंदन सगळं ऐकतच असतो, त्याची काळजी तू घ्यायची. दिव्या बोलते, याच तुम्ही मलाही. तेवढ्यात चंदन घरात येतो आणि दिव्याचा फोन हातात उचलतो. दिव्या फोन घे, चंदन फोन दे. तेव्हा चंदन बोलतो, दूर. तेव्हा चंदन बोलतो, हां मी हे म्हणत होतो, याच तुम्ही. तेव्हा दिव्या बोलते, कोण बोलतंय? तेव्हा चंदन हसतो आणि बोलतो, तुमचं जे बाहुलं आहे ना बाहुलं, तिचा नवरा बोलतोय मी. तेव्हा कीर्ती बोलते, चंदन. चंदन बोलतो, हां आत्ता कसं ओळखलं? चंदन बोलतो, नाईस नाईस नाईस, अहो मी हे म्हणत होतो तुमच्या लाडक्या भावाचा वाढदिवस आहे आज, तुमच्याशिवाय तो साजरा कसा होणार नाही का? तर जरा या तुम्ही, म्हणजे कसं आपण छान मज्जा करू सगळे. तेव्हा कीर्ती बोलते, ए चंदन तू ना. तेव्हा चंदन बोलतो, हां काय झालं, काही बोलायचंय? काही नाही बोलायचंय, फोन ठेवा मग. आणि चंदन फोन कट करतो. मग कीर्ती फोन ठेवून बोलते, हा मुलगा का माझ्या कामाच्या मध्ये मध्ये करत असतो? तेव्हा चंदन बोलतो, बरं दिव्या. तेव्हा दिव्या बोलते, चंदन. तेव्हा चंदन बोलतो, नाही. तेव्हा दिव्या सांगते, त्यांनी समोरून फोन केले, मी नाही केला. तेव्हा चंदन हसतो. तेव्हा चंदन बोलतो, अगं ते सोड, मी काय म्हणतोय, हे गालाला काय लावून ठेवलंयस तू, असं काही नको लावत जाऊ, असाही खरा चेहरा तुझा कोणाला ओळखताच नाही येत ग. तेव्हा दिव्या बोलते, चंदन प्लीज. तेव्हा चंदन बोलतो, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, आता मी काय म्हणतो ते नीट ऐक हं, लक्ष दे. शिवा इथे नाहीये, ती बाहेर गेली आहे, काही काम आहे तिचं. आशूच्या घरचे आता सगळे इकडे येणार आहेत, तर मग आजचा सगळा स्वयंपाक तू करायचा, एकदम छान सुंदर सात्विक, ओके? तेव्हा दिव्या काही बोलणार तेवढ्यात चंदन बोलतो, एक मिनिट नीट ऐकून घे मी काय म्हणतोय ते, सगळं काम तूच करायचं, आणि जर हे काही झालं नाही तर कीर्तीसुद्धा इथेच येतीये, सगळ्यांसमोर तुमच्या दोघांचं भांडं फोडूयात आपण, हां फुग्यासारखं, चालेल का? स्वयंपाक करायचा, हं? चला. तेव्हा इकडे शिवाच्या माहेरी शिवा मस्त तयार होऊन साडी वगैरे घालून आशूचे डोळे बांधून सगळी पाना गँग आशूला घरात आणतात. तेव्हा आशू बोलतो, शिवा काय आहे, काल दिलंस ना तू गिफ्ट मला, आता परत गिफ्ट द्यायची काय गरज आहे? तेव्हा आशूच्या तिथे भाऊ पण उभे असतात, सगळी देसाई फॅमिली उभी असते. तेव्हा आशू बोलतो, ए हा सोफा हा टेबल तुझ्या घरी आलोयत ना आपण. मग मांजा बोलतो, आणि इथे मित्र पण आलाय तुझा. शिवा आशूला बोलते, आशू हॅपी बर्थडे. तेव्हा आशू बोलतो, शिवा यार मला सांग ना कुठे आलोय आपण. भाऊ आशूच्या डोळ्याची पट्टी काढतात आणि कोणीतरी लाईट लावतं. तेव्हा शिवा बोलते, हॅपी बर्थडे. तेव्हा आशू बोलतो, thank you. आणि शिवा आशूला गरकणी गोल फिरवते. तेव्हा आशू मागे बघतो तर काय, त्याची सगळी देसाई फॅमिली सगळे जोरात ओरडतात, हॅपी बर्थडे. तेव्हा आशू सगळ्यांच्या गळ्यात पडतो. तेव्हा आशू बोलतो, ए अरे तुम्ही सगळे आलात, thank you. तेव्हा अप्पर बोलतो, काय मग जीजू गिफ्ट आवडलं का? तेव्हा आशू बोलतो, अरे भयानक आवडलं, कमाल. तेव्हा आशू बोलतो, भाऊ मी तुम्हाला म्हटलं होतं ना मला नोकरी लागली आहे. तेव्हा लक्ष्मण बोलतो, अरे वा. भाऊ बोलतात, अरे मला खात्रीच होती तुला नोकरी मिळणारच, कॉंग्रॅच्युलेशन्स.
वंदना बोलते, बरं मी औक्षणाची तयारी करते हां. तेव्हा उर्मिला बोलते, मी पण येते. तेव्हा आशू बोलतो, भाऊ आई नाही आली का? तेव्हा भाऊ बोलतात, अरे आशू तुझा आज वाढदिवस आहे आणि त्यात तेवढ्यात सीता मागे उभे राहून बोलते, आई येणार नाही असं होईल का? तेव्हा आशू तिकडे बघतो, शिवा पण बघते. तेव्हा सीता, कीर्ती आणि सुहास पण आलेले असतात. तेव्हा आशू बोलतो, अगं आई तू? तेव्हा आशू आईच्या गळ्यात पडतो. तेव्हा आशूच्या डोळ्यात पाणी येतं आणि आशू बोलतो, तू आलीस, thank you thank you. Sita बोलते, आशू thank you काय, वाढदिवस आहे ना तुझा, तुझं औक्षण करणार नाही मी. तेव्हा सीता बोलते, बरं आहेस? तेव्हा आशू बोलतो, ऐक ना, काल जे तुला बोललो ना आई, I am really sorry, मला खरंच माफ कर. तेव्हा सीता बोलते, कालचा विषय कालच संपला, आज वाढदिवस आहे ना तुझा. तेव्हा आशू बोलतो हो. तेव्हा सीता बोलते, तो साजरा करूया. कीर्ती पण बोलते, आशू हॅपी बर्थडे. सुहास पण बोलतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा. तेवढ्यात दिव्या इकडे उभी असते, तिच्याजवळ कीर्ती येते आणि बोलते, तुला काहीतरी कर म्हणून सांगितलं होतं ना, काय केलंस? दिव्या बोलते, अगं माझा नवरा काही मला करूच देत नाहीये, सारखं नजर ठेवून असतो माझ्यावर. कीर्ती बोलते, दिव्या काहीतरी वेगळं कारण देत जा. तेवढ्यात चंदन तिथून येतो मागे आणि बोलतो, खरं बोलतीये ती, मी तिला काहीही करू देणार नाही आणि तुम्हालाही नाही. त्यामुळे आता दोघींनी गप्पा बंद करा आणि बाहेर जाऊन औक्षणाच्या तयारीला लागा. दुसरं कुणीही काम करताना दिसलं नाही पाहिजे, कळलं? कीर्ती बोलते, तू कोणाशी बोलतोयस ना हे लक्षात ठेवून बोलायचं. तेव्हा चंदन बोलतो, ठेवतोय ना, पण मी तुम्हाला काय बोललोय हे पण लक्षात ठेवा. पण जे काही मला सांगायचंय ते बाहेर जर कळलं तर तुमचं काय होईल हे पण तुम्ही लक्षात ठेवा. लक्षात येतंय? गुड, चला लागा कामाला, चला चला हातपाय चालवा. तेव्हा दिव्या कीर्तीला ओढून घेऊन जाते. दिव्या औक्षणासाठी ताट बनवून आणते आणि सीताकडे ओवाळायला देते. सीता आशूला ओवाळते, नंतर कीर्ती ओवाळते. हळूहळू एक एक करून घरातले सगळे ओवाळतात. तेवढ्यात वंदना बोलते, बरं जेवण तयार आहे, मी पानं वाढायला घेते हां. तेव्हा सीता बोलते, मी जेवणार नाही. तेव्हा शिवा बोलते, सीताई असं नका ना करू. तेव्हा सीता बोलते, माझ्या मुलाला माझ्यापासून तोडलंस, माझं घर तोडलंस आणि मी इथे जेवू अशी अपेक्षा करतेस. तेव्हा आशू बोलतो, आई अगं काय असतं घर, आपल्या माणसांनी बनतं तेच घर असतं ना, फक्त चार भिंतींनी तयार होतं ते घर थोडी असतं, नाही का शिवा? अगं आई आज तुम्ही सगळे एकत्र आलाय आनंदाने माझा वाढदिवस साजरा करतायत आणि तुम्हीच माझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची माणसं आहात. तेव्हा भाऊ बोलतात, अगदी बरोबर आहे आशू तुझं. तेव्हा भाऊ बोलतात, सीता अगं असं काय करते, आज आशूचा वाढदिवस आहे, तू सुद्धा आलीस, सगळ्यांना किती आनंद झालाय आणि आता हे मध्येच. तेव्हा सीता बोलते, तुमच्यासाठी सोपं आहे सगळं, माझ्यासाठी नाहीये. माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आज, मी त्याचं औक्षण करायला मी आली, जेवायला नाही. आशू तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, तुझं सगळं छान होऊ दे आणि योग्य तो तुला मार्ग मिळू दे एवढीच इच्छा. तेव्हा सीता उठते. तेव्हा आशू बोलतो, आई आई प्लीज थांब, जेवून जा प्लीज. तेव्हा सीता आशूच्या गालाला हात लावते आणि निघून जाते. तेव्हा आशू आईला आवाज देतो पण सीता थांबत नाही. तेव्हा कीर्ती बोलते, आशू तुझ्या निर्णयापुढे आम्ही काय करू शकतो ना. तेव्हा कीर्ती सुहासला खुणवते आणि बाहेर चल म्हणून बोलते. तेव्हा सगळ्यांना वाईट वाटतं आणि तिथेच एपिसोड संपतो.